akole तालुक्यातील कोतुळ गटातील 73 जिल्हा परिषद शाळांतील विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकी म्हणून मुळा खोऱ्यातील सामाजिक कार्यकर्ते देवांश उद्योग समूह कोतुळचे संचालक योगेश निवृत्ती देशमुख यांनी वह्यांचं वाटप केले. akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण लहामटे यांच्या शुभ हस्ते धामणगाव पाट या ठिकाणी वह्या वाटप अभियानाचा शुभारंभ झाला. सामाजिक कार्यकर्ते योगेश देशमुख यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी हे अभिनव अभियान राबवण्यात आले. नुकत्याच शाळा सुरू झाल्या असून जिल्हा परिषद शाळांमध्ये गोरगरिबांची मुलं शिक्षण घेतात. काही पालकांची परिस्थिती हालाकीची असल्यानं अनेक विद्यार्थी वह्या पुस्तकांपासून वंचित राहतात. त्यामुळे सामाजिक भावनेतून योगेश देशमुख यांनी विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप केले. कोतुळ जिल्हा परिषद गटातील शाळांना व वाड्यांना आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी 15,000पेक्षा अधिक वह्या वाटप केल्या. धामणगाव पाट, मोग्रस, पांगरी, पिंपळगाव खांड, लहित लिंगदेव, चास कोतुळ, पिंपळदरी, वाघापूर, बोरी, शिदवड, मन्याळे, ब्राह्मणवाडा, बेलापूर, जाचकवाडी, बदगी आदी गावातील वाडी वस्त्यांवर असलेल्या जिल्हा परिषद शाळांना वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, शालेय शिक्षण कमिटी आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी भावी जिल्हा परिषद सदस्य किरणदादा लोहरे, रोहिदास भोर, बाळासाहेब भोर, उज्ज्वला राऊत, सचिन भोर, विजय गायकर, गणेश थटार, विकास शेटे, विकास आनंदा शेटे, राहुल गोडसे, डॉक्टर किशोर गोडसे, महेंद्र बराते, अविनाश लांडे, भीमाजी लांडे, हरिभाऊ फापाळे, सदाशिव कानवडे, अमित घोमल, पापळ महाराज, मनोज देशमुख, बबलू पाटील, अरविंद देशमुख, शंकर घोलप, श्याम देशमुख, संजू नाना देशमुख, योगेश देशमुख, भैया देशमाने, दिलीप नाना देशमुख, बाळासाहेब जानकीराम देशमुख, नितीन देशमुख, विकास देशमुख, अभिजित देशमुख, विजय देसाई, संजय गायकर, महेश जगताप आदी उपस्थित होते.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.